कॉपीराईट लागेल. तर नमस्कार मित्रांनो, तर आपला ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे आणि हा ब्लॉग असणार आहे डेकोरेशन ब्लॉग. आणि गणपती आहेत परवा आणि आजची तारीख आहे 25 आणि मी आणि तृणे आम्ही दोघेच आहोत जो डेकोरेशन करतो इथे. ते तसा टेबल लावून घेतला आहे. आता अजून खूप भरपूर कामं बाकी आहेत अजून. माझी मम्मी चालली आहे मागून, शिव्या देत देत जात असेल, मला माहिती आहे मला. सो <clears throat> दोघेच आहोत. अरे काय हलतोय नुसता, सॉरी. कॅमेरा लावलाय ट्रायपॉडवरती, कारण टाइमलॅप्सचे शॉर्ट्स घ्यायचे आहेत त्यामुळे. सो टेबल लावलाय, आता हळूहळू बॅकग्राऊंड लावायचं आहे. आपला डेकोरेशन एकदम सिम्पल असतो. म्हणजे गेल्या वर्षीचा तर आता स्टोरीजला वगैरे पाहिलं असेल, कारण मी ब्लॉग वगैरे शूट केलेले गेल्या वर्षीचे, पण मी काही टाकले नाही ते. सो एकदम सिम्पलमध्ये असेल, व्हाईटमध्ये, पूर्ण व्हाईट. आपला गणपती आहे विठ्ठलाच्या रूपामध्ये, म्हणजे सावळा कलरचा गणपती आहे. गेल्या वर्षी पण तसंच होतं. फेटा वगैरे असणार आहे, एकदम छोटासा बाप्पा आहे, 2 फुटाचा. सो व्हाईट असणार आहे, फुल व्हाईट. बॅकग्राऊंडला एक फ्रेम बनवायची आहे पूर्ण अशी, त्याला एक जाळी बघायला जायची आहे रोहामध्ये, कारण गेल्या वर्षी छोटी होती, ह्या वर्षी मोठी फ्रेम करतोय मी. सो रोहामध्ये जाऊन ती प्रॉपर जाळी आता ही त्याचा माप घेऊन करायचं. आणि ह्या वर्षी टेबल वाढवलं आहे बघा, हा एक्स्ट्रा वाढवला आहे असा टेबल त्या साईडला. गेल्या वर्षी छोटा होता, तो छोटा पडत होता. सो ह्या वर्षी छोटासा मोठा गेला टेबल. आणि आता बघूया कसं काय ते, डेकोरेशनची मजा घेऊया, कसं होते काय होते, एंडपर्यंत बघत राहा यार. तर हा असा आहे, पूर्ण इथून फुल व्हाईट असणार आहे. ही फ्रेम आहे, त्या फ्रेमला पण एक व्हाईट गुलाबाच्या आकारामध्ये येईल, त्याच्या बॅकग्राऊंडला लाईट येईल आणि ह्या इथून असं स्पंज येईल, त्याला फुलं येतील पूर्ण. आणि आपण ह्या वर्षी असं झालं का इथून पण असा एवढा स्पंज टाकायचा असा कॉर्नरला आणि त्याला पण फुलं लावायची, त्यामुळे एक रिच लुक येईल ह्या व्ह्यूला. काय वाटते तृणे? हा टेप घे, माप काढ ह्याचा, रोहाला जाऊ चल, काय आहे ते बघूया जाऊन. पहिला एक काम करूये, विषय हा आहे की आपल्याला पहिला प्लायवूड कापायचा आहे. सो मापामध्ये तर माप लिहिलाय मी, तो पहिला कापून, तो आता नको, पप्पा आल्यावरती पप्पा कापतील मशीन, कुठं हे करत बसतेस. सो रोहाला जाऊया आणि कपडा बघूया कसा आहे काय ते. चलो. सो मित्रांनो, हा बघा असा हा लॅम्प बनवलाय मी, म्हणजे हा आतमध्ये लाकडाचा आहे केलेलं, त्याला वरती हा कापड लावलाय आणि आतमध्ये एक वॉर्म कलरचा बल्ब टाकलाय. सो हा कसा दिसतो, ए ये रे तृणे, हा जॉईन कर. हा कसा दिसतो तो तुम्हाला दाखवतो पेटल्यावरती. ती वायर लाव त्याला, व्यवस्थित लाव, लांब लांब, नाही त्याच्या आईला चिपाकशील. सो ते आता लावलेत, आपण हा जॉईंट करून बघूया.
ओके, कुठे चिपकला नाही ना भाई? अभी देखते लाईट. अरे ये क्यों नहीं पेटा? सो कसा वाटतंय बघा, मस्तपैकी घरीच बनवले लॅम्प मस्त असे गणपतीच्या बाजूला ठेवायला एकदम भारी वाटेल. जुगाड करणे का भाई, जुगाड. आता कसं आहे, तो कपडा व्हाईट आहे आणि हे लॅम्प पण असे व्हाईट ठेवलेत. सो आता त्या कपड्याच्या आतमधून ब्ल्यू लाईट सोडायची आणि हे बाजूला लॅम्प असतील, बॅकग्राऊंडला तोरण सोडायचे वॉर्म, त्याच्या पुढे एक कपडा येईल आणि त्याच्या बाजूनी ती बॉर्डर येईल फुलांची. असं वाटेल एकदम भारी डिसेंट. तर मित्रांनो, आता झाली आहे रात्र आणि वाजलेले आहेत 12 आणि 12 वाजता मी आलो ते सगळे फुलं वगैरे घेऊन रोहातून. कपडा वगैरे काय घेतला नाही, कपडा हा उद्या घ्यायला जाऊ आम्ही. आणि आता आम्ही बसलो इथं सगळे फुलं एक एक त्या स्टिकमध्ये लावायला, कारण हे मी पहिल्यांदा लावतोय. मेन म्हणजे आपल्या घरीच गणपतीचा दुसरा वर्ष आहे, त्यामुळे गेल्या वर्षी एकदम साधा सोपा डेकोरेशन होता आणि या वर्षी जरा बोला आपण जरा फ्लॉवर्समध्ये गणपतीला सजूया. तर इथे काम चालू आहे. काय हो काय, हायच करो हायच करो. तर हा तृणे आणि तो विनीत. तृण्याला तुम्ही मागाशी बघितलं असेल. आणि इकडे पंच ठेवलाय आम्ही लक्ष ठेवायला. सो टेबल लागलेला आहे, अभी काम है फूल लगाने का. तर आता फुलं लावून एंडिंग बघूया कशी होते. मला वाटते फुलं आज आपल्याला कमी पडणार आहेत, वेली विली पुन्हा एकदा उद्या आणावे लागतील. बघूया तरी पण कसं होते, काहीतरी करू आपण ॲडजस्ट. थोडासा ब्रेक, एक रेडी झाला आहे. तिला पण अजून त्या लाईनला पण भरायचं आहे, त्यासाठी उद्या घेऊन यावे लागतील, कारण खूप कमी फुलं वगैरे आणली, त्याच्यामध्ये वेळी वेळी आता ॲड करावे लागतील, त्यामुळे त्या उद्या घेऊन यायला लागतील आता परत. देखते अभी कैसा होता है. 12:30 झालेत तरी पण काम चालूच आहे. इकडं विषय झालाय का फुलं आणली कमी, आता सिंगल सिंगल लेन अशी झाले. आता उद्या ह्या साईडला आणि ह्या साईडला पूर्ण भरू, तेव्हा मग ती लेन चांगली वाटेल ह्या फ्रेमला. परत इथून कॉर्नर आहे असा, अशी आता काम चालू आहे. त्यामुळे हा ब्लॉग उद्या पण असेल मित्रांनो, संपूर्ण होईपर्यंत डेकोरेशनचा ब्लॉग येईल. त्यानंतर आपला दुसरा ब्लॉग येणार आहे तो गणपतीच्या पहिल्या दिवसाचा आगमन, आरती, दिवसभराची धांगडधिंगा, कोण येतोय गणपतीला पाय पडायला. रात्रीचा वेगळा होईलच, मला तो रात्रीचा वेगळाच ब्लॉग बनायला लागेल, कारण नाच असतात, भजन, त्यामध्ये पण मजा असते. आणि विसर्जनाचा एक ब्लॉग येईल. असे सॉरी 3 ब्लॉग तरी येतील, बघूया, डिपेंड आता माझ्या एडिटिंगवरती.
तर नमस्कार मित्रांनो, दिवस दुसरा आणि डेकोरेशन अजून आपला कंप्लीट झालेलं नाही आहे. तर जी थोडीफार फुलं पाहिजे होती ती मी घेऊन आलो आहे रोहातून जाऊन. आणि बॅकग्राऊंडचा कपडा पण मला घ्यायचा होता, पण गेल्या वर्षीचा जो होता तो परफेक्ट बसलाय त्याला ताणून वगैरे, सो तो भारी वाटतो. आणि त्याच्या बॅकग्राऊंडला जर तोरण सोडले तर तो अजून भारी वाटतो. आणि ह्या वेळेला त्याच्या बाजूने फुलं वगैरे येणार आहेत, वेली वगैरे येणार आहेत, त्यामुळे तो अजून भारी दिसेल. त्यामुळे लॅम्प पण गेल्या वर्षीचे आपण यूज केलेत. कपडा फर्मचा बघायला गेलो पण तो तसा भेटला नाही प्रॉपर, पण ठीक आहे, व्हाईटच घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण शेड करून मिक्स करून देऊ. एवढा काय टेन्शन नाही, होईल बरोबर. तो लाईट्समुळे तो एवढा काय दिसून येणार नाही आहे. सो आता मी आज आहे एकटाच, सो आता एकटाच सगळं करायचं आहे मला, धडाधड धडाधड, कारण 1-2 तासामध्ये मला सगळं रेडी पोझिशनमध्ये करायचं आहे म्हणजे आहे. बघूया काय होतंय ते आता. सो आता हा इथे असा कपडा लागला आहे, बॅकग्राऊंडची ही फ्रेम आहे, त्याला आता इथून फुलं लावू. एकटाच आहे त्यामुळे आता कसं तरी करावं लागेल हळूहळू हळूहळू हळूहळू. सो हे बघा, ही फुलं वगैरे आता आणलेली आहेत, ती काल बनवलेली आहेत. आता हे सगळं ते गवता बिवतामध्ये मिक्स करायचे, त्याला जाणार आहे टाईम. आणि मग हळूहळू मग हे असं लावायची सुरुवात करू. सिम्पल डेकोरेशन आपलं एकदम, काही ओबडधोबड नाही आहे, नॉर्मल एकदम. त्यानंतर विषय लाईटचा गेम. तो मित्रांनो फायनली एकट्याने, कोण नव्हतं सोबत, तरी पण सगळं व्यवस्थित केलं. मला वाटलं नव्हतं की कसं होईल, काय होईल डेकोरेशन, म्हणजे दिसायला कसं दिसेल. सो फायनलचा लुक तुम्हाला मी दाखवतो. सो असं झालंय आपलं एकदम सिम्पल अँड सोबर डेकोरेशन. इथे वेली लावल्यात, हे दोन लॅम्प आहेत जे मी घरीच बनवले लाकडाचे, त्याच्या आतमध्ये वॉर्म कलरचे बल्ब टाकलेत. ही अशी आतमध्ये ब्ल्यू कलर सोडले, इथेही फुलं लावलीत, पूर्ण व्हाईट आहे, बॅकग्राऊंड व्हाईट आहे, त्याच्या मागे तोरण, ही फुलं एकदम सोबर. आता उद्या बाप्पा आपला इथे बसेल, सिम्पल एकदम. त्या बाजूने पण कसं छान वाटतंय, कडक एकदम. तिकडे आपला बटन, आपला बटन तिकडे तो बघा आपला बटन. असा व्ह्यू आहे आपला बाप्पाचा. एक लाईक तो बनतो मित्रांनो. एकटाच मी नडलो, एकटाच, सोबत कोण नव्हता. काल पोरं होती ते हे करायला वगैरे, फुलं वगैरे त्या स्टिकमध्ये लावायला, पण आज कंबर नीट झाले. आणि मेन गोष्ट, सकाळपासून आंघोळ केली नाही मी, हेअरकट करून आलोय तसाच ह्याच्यावरती घुसलोय. आणि आताचे 7:30 वाजलेत, 7:30 का 7:45 झालेत आणि आता कंप्लीट झालंय. आता मी चाललो आंघोळ करायला. मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि पुढच्या ब्लॉगसाठी रेडी राहा.
अन धवला बैल मना नंदी राजा, धवला बैल मना नंदी.